ह्या वेळची परिस्थिती अशी आहे की आठ नऊ मेला मेला ना आठ नऊ मेच्या दरम्याने पाऊस दोन तीन दिवस सतत पाऊस पडला त्याच्यामुळे फार पिकाचं आंब्या पिकाचं नुकसान भयंकर झालेलं आहे शेतकरी अडचणीत आहेत आधीच आंबा कमी होता त्याच्यामुळे आणखीन पाऊस पडल्यामुळे आंबा गळून पडला त्याच्यामुळे कीड पण त्याला आली त्याच्यामुळे शेतकरी फार अडचणी आहेत ह्या भयंकर नुकसान झालेलं आहे सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे स्थानिक आमचे आमदार पालकमंत्री आहेत त्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि बागायत दरण शेतकऱ्यांना त्याच्यापासून काहीतरी त्यांनी मिळवून दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे शेवटच्या टप्प्यामध्ये जो आंबा होता तो ह्या पावसामुळे लवकर तयार झाला आणि का काढून न झाल्यामुळे काही ठिकाणी तो गळून पडत होता अजून दर तेजीत नाही दर पंचवीसशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत चालू आहेत काय आणि दर पडलेले आहेत त्याच्यामुळे काय झालं आहे की आंबा तयार झाल्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी फळबाशीचा त्रास झाल्यामुळे त्याच्यामध्ये कीड कीड आल्यामुळे आंबा खराब होतोय आणि त्याच्यामुळे गिरायक मार्केटमध्ये आंबा घ्यायला पुढे येत नाहीत त्याच्यामुळे हे दर सगळे खाली पडलेले आहेत तर आता काय हे नाही पण सांगतो मी तुम्हाला पण त्याच्यामध्ये नुकसानमध्ये जवळजवळ पंचवीस तीस टक्केच्या वरती नुकसान झाले आहे आंबा खराब झाल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे हे नुकसान झाले शासनाने आम्हाला शेतकऱ्यांना बागायतदारांना काहीतरी नुकसान भरपाई द्यावी असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं म्हणणं आहे हफे आणण्याचा प्रयत्न केला आणि हते आलं थोड्या आणि त्या बदलामुळे एकच वेळ कल्मांना मोहर आला आणि माझा म्हणून बदलामुळे त्याच्यामुळे मोहरच झाडाला आलाय आणि त्याच्यामुळे पीक हे अत्यंत कमी आलं आणि तरी सुद्धा या पिकाला मिळायला पाहिजे होता तो त्या प्रमाणात मिळालेला नाही आणि सातत्याने दर म्हणजे जसा आंबा वाढत होता तसे दर खाली खाली गेले आणि त्याच्यावरती होणारा जो खर्च आहे आणि येणार उत्तम नाही याचा अजिबात बसत नाही आणि त्याच्यामुळे आज सगळं सर्वसामान्य उत्पादक व्यापारी हे आर्थिक अडचणीत आलेले आहेत गेल्या दोन वर्षामध्ये ही बाब सातत्याने घडत